श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवार आणि संकष्टी चतुर्थीचा हा व्लॉग आहे. छान बेलपानांची रांगोळी काढलेली. त्यानंतर देवघरना आज मी सकाळी लवकरच क्लीन करून घेतलं, कारण का पूजा मी संध्याकाळी करते त्यामुळे. आणि मग फुलं वगैरे वाहून घेतली. देवघर क्लीन करायला वेळ जातो, त्यामुळे पुढची जी प्रोसेस होती ती संध्याकाळी केली, कारण का श्रियाला बरं नाही आहे, त्यामुळे त्याला दवाखान्यात घेऊन गेलेली. सकाळी भरपूर सारी कामं केली आणि मग संध्याकाळी छान तयारी वगैरे केली आणि मग हार बनवला. फुलं होती त्याचीच, घरामध्येच मी स्वामींना हार बनवते, तर आज जी फुलं होती त्यांचाच हार बनवला. त्यानंतर फुलं होती ती वाहून घेतली आणि छान चाफ्याची फुलं आणलेली आणि अगोदरची सुद्धा चाफ्याची फुलं आहेत, त्यांचं काय झालं ते दाखवते पुढे, पण हे यांनी नवीन चाफ्याची फुलं आणलेली. आणि कसं आता चाफ्याचा सीझन आहे, बहर आहे, त्यामुळे भरपूर मिळतात आणि चांगली फ्रेश मिळतात. तर चाफ्याची फुलं मला ह्यांना फार आवडतात आणि त्यांचा सुगंध जो असतो ना तो एक नंबर असतो, त्यामुळे आमच्याकडे जास्तीत जास्त नेहमीच आणली जातात. आणि अगोदरची जी फुलं होती म्हणजे ही हार बनवला, त्याचबरोबर माळ वगैरे आहे ना, हे मी एकादशीला आणलेलं, एकादशीच्या अगोदर आणलेलं आणि ते अजूनपर्यंत वापरत होती. म्हणजे एकदा जर फुलं आणली ना, मी जास्तीचीच फुलं आणून ठेवते, खराब होत नाही. आणि आता गरमीमध्ये सुद्धा एवढी खराब नाही होत फुलं, पावसाळ्यामध्ये सुद्धा ओली असतील तर सुकवून घ्यायची, गरमीमध्ये पण फुलं थोडी फॅनखाली ठेवायची, मग पिशवीमध्ये पॅक करायची व्यवस्थित आणि ठेवून द्यायची फ्रीजमध्ये, अजिबात खराब होत नाही. आणि आताचं हे नाही आहे, मी खूप वर्षापासून पहिल्यापासून आणते, त्यामुळे आता बरेच वर्ष झाले आम्ही फुलं अशी आणून ठेवतो. त्यांचा म्हणजे मला यांना फार आवडतात फुलं आणि फुलांनी सजवलेला आमचा देवघर. तर एक छान असं म्हणजे ना आपण बघा तुम्ही, आपल्याला ना प्रत्येकाला टेन्शन काही ना काही आहेच, तर त्यामध्ये एक थोडासा निवांत वेळ काढून देवापुढे शांत असं बसून आणि स्वतःसाठी एक कॉर्नर छोटासा काढून, म्हणजे नाहीच मिळत सगळ्यांना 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 भरपूर सारी कामं असतात. हा आताचं चालूच आहे, हे जीवनच चालू आहे, कारण का काम करणंच आहे, त्याशिवाय काहीच नाही पर्याय. तर सगळ्यांना आहे, पण आपण पूर्ण दिवसामध्ये थोडंसं स्वतःसाठी वेळ, हे देवासाठी वेळ नाही, हा स्वतःसाठी दिलेला वेळ असतो. का आपल्या मनाचं आवडणारं एखादं काम करावं, त्याच्याने आपल्यालासुद्धा थोडीशी जास्त एनर्जी मिळते. तर इथे माझं दिवाबत्ती संध्याकाळची लावून झालेली आहे. पूजा वगैरे अशा प्रकारे केली. पूजा सकाळी मी करून घेतलेली, संध्याकाळी फुलं वगैरे वाहिली, कारण का सकाळी वेळच नव्हता मिळाला मला. सगळं आवरून उपवास होता, खिचडी वगैरे बनवून मला सगळं करून मला जायचं होतं दवाखान्यामध्ये श्रियाला घेऊन, त्यामुळे मला वेळच नव्हता मिळाला. मग विचार केला का संध्याकाळी आपण हे काम करूया. तर अशा प्रकारे संध्याकाळी ते सुद्धा काम केलं. त्या अगोदर दुपारपासून मी जेवण बनवून घेतलेलं, डाळ भात भाजी आणि इथे भाताचा कुकर लावले. आणि ही बघा ही चाफ्याची फुलं ही आम्ही एकादशीच्या अगोदर आणलेली आणि ती अशी पूर्ण उमलल्यात, अशी पूर्ण त्यांच्या पाकळ्या वगैरे वेगवेगळ्या झाल्यात आणि भरपूर सारी होती. मग छान सुगंध यावा म्हणून मी तिथे शेगडीवर ठेवून दिलेली पानामध्ये, अशी वाटीमध्ये भरून पानात, आणि छान दिसतसुद्धा होती. ते बरं राहू दे, इथे जेवण बनवते तोपर्यंत. तोपर्यंत ना मी इथे मला आळूवडी बनवायला घेतलेली, भेंडीची भाजी आणि सगळं आजचं जेवण सात्विक असणार आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये कांदा लसूण नाही घालणार आहे. तर इथे भेंडीची भाजी आणि खोबरंसुद्धा खोवून घेतले मोदकांसाठी आणि पातोळी बनवण्यासाठी. तर इथे 2 नारळ मी खोवून घेतलेले, त्याच्यामधनं थोडंसं एकदम थोडं मी वाटण बनवलं भाजीसाठी आणि बाकी सगळं इथे घेतलेलं आहे. तर हे 2 नारळांचं खोव आहे आणि इथे बेसन आणि सम्राटचा रवा घेतला आहे मी. तर रवा आहे तो मोदक बनवण्यासाठी आणि बेसन ह्या वड्या बनवण्यासाठी. तर कमी पडलेलं त्यामुळे मी आणलं नाही, तर नेहमी घरीच करते मी. तर असं आहे. आणि आता मी सुरुवात करते करायला. पहिले कोथिंबीर, पहिले आळूच्या वड्या बनवते, ज्या का बिना कांदा लसूणच्या गोड आंबट गोड असतात ना, त्या मला फार आवडतात आणि ते विकतसुद्धा मिळतात गुजराती, त्या मी बनवते. आता रेसिपी बहुतेक नाही शेअर करत कारण का ब्लॉग मोठा होतो मग. आणि कसली रेसिपी शेअर, हां पातोळ्यांची रेसिपी शेअर करते. तर त्यांच्यासाठी ह्यांनी हळदीची पानं आणलेली आहेत, दाखवते तुम्हाला, धुवून वगैरे मी ठेवलेली आहेत. आणि आता मी पटापट पटापट करायला सुरुवात करते. तर भेटते थोड्या वेळात पातोळ्या बनवायला. चून वगैरे बनवते, तुम्हाला दाखवतेच. आपण बेसिक जे बनवतो ना मोदक, तसंच सगळं करायचं. बहुतेक लोक ना कच्चं जे पीठ असतं ना त्या पाण्यामध्ये काळवतात, मालवण साईडला जास्त करून पाण्यामध्ये मिक्स करतात आणि मग ते घालून त्याच्यामध्ये चून भरतात आणि मग ते उकडतात. म्हणजे ते पातळ पीठ असतं ना, पातळ नाही बेसिकली थोडंसं घट्ट असतं, त्याच्याबरोबर ते उकडलं जातं आणि ते खूप टेस्टी होतं. तर आपण असंसुद्धा बनवू शकतो, तसंसुद्धा आपल्याला आवडेल तसं बनवू शकतो, आपल्याकडे आवडेल ते सामान अवेलेबल असेल तसं बनवू शकतो. असं कोणतंही रेसिपी बनवण्यासाठी काही नसतं, फक्त तुमच्याकडे थोड्याशा आयडिया पाहिजेत आणि आयडियाच्या बरोबर तुम्हाला ना थोडंसं मीठ मसाल्याचा अंदाजसुद्धा पाहिजे. बाकी तुमची रेसिपी आपण जी आईकडनं शिकलेलो असतो ना, ती एक नंबर रेसिपी असते आणि ती खायला टेस्टी लागते. आपला नवरा कसं सांगतो माझी आई भारी बनवायची, तशी आपली मुलंसुद्धा सांगतात माझी मम्मी भारी बनवायची. पातोऱ्या ज्या आहेत पातोऱ्या बनवून घेते आणि मग पातोळी बनवते. चला, भारी आहेत ना शब्द. तर पहिले पातोऱ्या बनवून घेतल्या, म्हणजेच लोंढे बनवून घेतले आळूच्या पानांचे. आम्ही आगरीमध्ये पातोऱ्या बोलतो. त्याचबरोबर इथे मी खोबरं घेतलेलं आहे कढईमध्ये. जेवढं खोबरं आहे ना तेवढंच मी गूळ घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी खोबरं तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि कोणी कोणी कमी खातं, कोणी कोणी जास्त खातं, तर आपल्या आवडीप्रमाणे गूळ घेऊन इथे छान असं चूर्ण बनवून घ्यायची, म्हणजे सारण जे आपण भरणार आहोत मोदकामध्ये किंवा पातोळीमध्ये. तर मोदकामध्ये आणि पातोळीमध्ये ना सेम सारण असतं. आणि एक्स्ट्राचं आपल्याला वेगळं काय करायचं असेल तर ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. इथे मी काही घातलेलं नाही आणि छान झालेलं, खरंच मस्त झालेलं आहे. जरूर ना हळदीच्या पानांवर मोदक बरेच लोक बनवतात, पण जे बनवत नाही, ज्यांना असं वाटतं वेगळं, तर तुम्ही बनवून बघा, छान होतात मोदक. आणि हे आता एकदम सोपे आहे, तुम्हाला ना वळता नसेल येत मोदक ना, तर हे बनवून खायला घाला घरच्यांना, आवडतील फार. आणि मला असं वाटतं केळीच्या पानांवर सुद्धा छान होतील, पण हळदीच्या पानांचा एक वेगळा सुगंध आणि थोडासा रंगसुद्धा येतो वेगळा, तर तुम्हाला पुढे दिसेलच. आता ना एका साईडला मी पाणी गरम करण्यासाठी टोप ठेवलेलं आहे, म्हणजे ज्यामध्ये आपण उकड घेणार आहोत. तर पहिले नारळाचं पाणी अर्धा ग्लास घातलेला आहे, 2 नारळांचं पाणी होतं ते, आणि एक ग्लास फुल भरून मी इथे साधा आपला पाणी घेतलं आहे. आणि हे दोन्ही मिक्स पाण्यामध्ये आपण उकड घेणार आहोत. तर नारळाचं पाणी वेस्ट नाही घालवणार, ते त्याच्याचमध्ये छान होतं त्याच्याने. आता पाणी उकळायला ठेवले आणि आपली जी चून आहे ते पूर्ण अशी परतून परतून तिला घ्यायची, तिच्यामधनं जो गूळ आहे तो पूर्ण वितळून गेला पाहिजे. आणि हे सगळी प्रोसेस बारीक गॅसवर करायची, म्हणजे जळत नाही आणि करपत नाही. तर आता ना ती प्रोसेस होते, दुसऱ्या गॅसवर मी शिफ्ट केले तिला दुसऱ्या साईडला. आणि इकडे ना पाणी आपलं उकळलेलं आहे आणि त्यामध्ये आपण उकड जी आहे ती करून घेऊया. आता मी या पाण्यामध्ये फक्त मीठ घालते, कधी तेल तूप काहीच घालत नाही, फक्त मीठ घालते. तर आता मी मीठ घालायला विसरलेली, नंतर घालतेच, तुम्हाला दिसेल. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, मिठाने छान चव येते जे वरची पारी असते त्याला. असं वरनं छान रवा आहे तो घालून घ्यायचा आणि एका हाताने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाही. तर इथे मी 1.5 वाटी, मोठी वाटी होती तर 1.5 वाटी 1.5 ग्लासाला घातलेली आहे. आणि छोटी वाटी असेल तर 2 वाट्या आपण घालू शकतो, एकदम छोटी नाही, मीडियम साईजची वाटी असते. फक्त ही उकड आहे ना ती सुखी अशी व्हायला पाहिजे, ओलसर नाही राहायला पाहिजे. तर तेवढा आपण त्याच्यामध्ये रवा घालायचा, सुकं सुकं व्हायला पाहिजे. त्यानंतर मिक्स करून छान आता मी त्याच्यामध्ये आता मीठ घालते, पण हे अगोदर पाण्यात घातलं तरी चालतं. आणि मी विसरलेली खरं तर, त्यामुळे मी नंतर वरनं त्याच्यावर मीठ घातलं. आता मिक्स करून झाल्यावर ना ह्याला झाकण द्यायचं आणि छान असं ना बंद गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे, त्याला वाफेवर असं ठेवून द्यायचं 5-10 मिनटं. तोपर्यंत आपल्या इथं छान चूर्णसुद्धा तयार झालेली आहे खोबऱ्याची. आणि त्याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ कुटलेलं आहे ते घालून घेतलं आहे आणि छान मिक्स करून घेणार आता. तर वेलची जायफळ लास्टलाच घालायचं, त्यामुळे ना त्याचं जे सुगंध आहे तो टिकून राहतो. आता छान मिक्स करून झाल्यावर मी साईडला करून घेते. आणि जी आपली उकड काढलेली तिला 10 मिनटं झालेली, टोप बंद करून ठेवलेलं, तर वाफेवर छान ती आता तयार झालेली आहे. तिला आता मी काढून घेते ताटात आणि थोडंसं थंड नाही करायची आपल्याला, फास्टमध्येच गरममध्ये मळायचं आहे, पण थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि मग त्याच्यावर पाणी शिंपडायचं आणि मळून घ्यायचं. आता आम्ही भाकरी करतो त्यामुळे आम्हाला एवढं वाटत नाही, पण कोणाला जर हाताला त्रास होत असेल गरम मळण्याचा तर त्याच्यासाठी एक ट्रिक म्हणजे ती का असं पेल्याने अशा प्रकारे त्याला प्रेस करून त्याला मऊ करून घ्यायचं. आपण हे पीठ काय करतो, मळतो म्हणजे मऊ करून घेतो, तर ते अशा प्रकारे केलं तरी चालतं, कारण का हात भाजतो गरम असल्यावर. तर अशा प्रकारे छान मळून घ्यायचं. इथे मी जाडा रव्याचा वापर केलेला, पण बारीक रवासुद्धा छान होतं, तर बारीक रवासुद्धा वापरू शकता. आणि रव्याचे मोदक खरंच ना खूप टेस्टी लागतात. तांदळाचे मोदक टेस्टी असतातच, पण रव्याचे मोदक खूप टेस्टी लागतात. छान पीठ असा गोळा मळून घेतलेला आहे सॉफ्ट. आणि आता ही हळदीची पानं आहेत ना, ही आता कट करून घेते. आता मोठे पातोळे पाहिजे असतील, आता बरेच जण कसं गावा साईडला दारामध्ये हळदीची पानं ते अशी छोटी छोटी पानं काढून आणतात असे पातोळे बनवण्यासाठी. आता मग ह्यांना मिळाले, त्यांनी आणले, तर त्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि मी छोटे छोटेच पातोळे करते, खूप असे लांब मोठे मोठे नाही करत. आणि पुढे दिसतीलच तुम्हाला कसे झाले ते. आता हे मोठ्या पाण्याचे छान तुकडे करून घेते आणि हे स्वच्छ मी अगोदर धुवून घेतलेत पानं, म्हणजे मला पटापट वळायला कामा येतील. तर इथे अशा प्रकारे मी तुकडे करून घेतले सगळ्या पानांचे. आणि हे सगळं होईपर्यंत आळूचे लोंढे छान उकडलेले. तर ह्याच भांड्यामध्ये मी मोदक उकडणार आहे. हा भांडा पूर्ण क्लीन करून मी गॅसवर पुन्हा पाणी भरून ठेवून दिलं, कारण का हळदीच्या पानांचा वास यायला पाहिजे आपल्याला, आळूच्या पानांचा नाही किंवा वड्यांचा नाही. त्यामुळे त्यांना मी पूर्ण पाणी वगैरे चेंज केला त्याचा. आणि आता इथे ना हळदीच्या पानाला छान तूप लावून घेतले आणि जो पिठाचा गोळा आहे तो पुन्हा हातावर छान मळून घेतला आणि अशा प्रकारे तुपाचा हात देऊन थापून घेतलेला आहे. तर असा थापून प्रेस करून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण मोदकांना कसं सारण भरतो तसं भरायचं. तर एकदम पातळ थापायचं, म्हणजे खायलासुद्धा छान वाटतं. आणि बेसिक मी सांगू का, हे रव्याचं जे पीठ आहे ना ते पूर्ण खाल्लं जातं, टेस्टी लागतं, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आता अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आणि आपण चाळण तयार करून घेतलेली आहे, त्यामध्ये उकडायला ठेवूया. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि वेगवेगळ्या तांदळाचे सुद्धा छान होतात. मी बहुतेक करून मी रव्याचेच मोदक बनवते, त्यामुळे आमच्याकडे हेच बनतात. आणि छान ज्यांना मोदक वळता नाहीत त्यांच्यासाठी तर एक म्हणजे हे आविष्कारच केलेला आहे पहिल्याच्या लोकांनी, आता नाही, पहिलेचपासून आहे. ह्या गोष्टी जुन्या आहेत, या जुन्या रेसिपी आहेत. तर ह्या माझ्या पातोळ्या ठेवून झालेल्या आहेत. आता ह्याच्यावरच ना मी मोदक ठेवून देते उकडायला, त्याच्यावर मोदक ठेवून देते आणि मग गॅस लावते. तर हे राहू दे असं. आणि एवढी चून राहिले, हे दोन पानं एवढीच राहिले, एवढीच पानं होती ना बघ गं, हे दोनच पानं राहिले आणि एवढं आपलं पीठ राहिलेलं आहे, याचे मोदक करते. नंतर इथे मी मोदक वळायला घेतले आणि मोदक तर सोपेच आहेत आणि आता श्रावणीसुद्धा शिकलेली आहे, तिनेसुद्धा दोन मोदक छान वळले, ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवते. तर अशा प्रकारे जे पीठ होतं ना ते मळून अगोदर घ्यायचं छान, म्हणजे त्याचं जे तडा आहे ना साईडनी जात नाही. आणि मी तुपाचा हात लावूनच मोदक नेहमी करते. बरेच लोक पिठाने बनतात म्हणजे बनवतात, तर ते ज्यांना जसं जमतं तसं त्यांनी करू शकता. आणि आता बऱ्याचशा ट्रिक आलेल्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने लोक मोदक आवडीने करतात, आवड आहे हे महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे छान वळून घेते, सगळ्या पाकळ्या एका दिशेने फिरवायच्या आणि छान असं मोदक आपला तयार आहे. तर असंच मी सगळे जे मोदक आहेत ते करून घेतले. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, तर त्याच हळदीच्या पानांवर मोदक उकडायला ठेवले मी. आणि हा मोदक आणि हा छोटा मोदक श्रावणीने बनवला आणि हा तिचा दुसराच प्रयत्न होता मोदक बनवण्याचा, तरी ती छान तिने म्हणजे दुसऱ्या प्रयत्नातच तिने मोदक छान बनवले. या अगोदरच्या संकष्टीला तिने बनवलेले आणि आजच्या संकष्टीने तिने म्हणजे या संकष्टीला परफेक्ट आले तिला बनवता, काही वेडे वाकडे नव्हते. तर मोदक उकडायला ठेवले आणि त्या आळूच्या वड्या आहेत ते कट करून मी आता घेणार. त्यानंतर मोदक साधारण 10 मिनिटात, 10 मिनिटंच उकडायचे, मोदक जास्त नाही उकडायचे कारण का रव्याचे आहेत. आणि तोपर्यंत माझ्या आळूच्या वड्यासुद्धा तळून झालेल्या. त्याचबरोबर आज जेवणामध्ये भेंड्याची भाजी बनवलेली, पूर्ण जेवण सात्विक आहे, कांदा लसूणचा वापर नाही केलेला आणि खूप टेस्टी लागतं सात्विक जेवणसुद्धा. वरण बनवलेलं, दोडकं म्हणजेच शिरोलं घालून वाटाण्याची भाजी आणि आळूवड्या, मोदक, चाफ्याची फुलं ठेवलेली, पण त्यांच्यापेक्षा जास्त सुगंध भाज्यांना आणि वड्यांनाच येत होता.
किचनमध्ये ठेवलेल्या फुलांचा सुगंध अजिबात आला नाही, पण बाकी सगळ्या पदार्थांचा येत होता. का माहीत नाही, आज उपवास आहे म्हणून जास्त पदार्थांचाच सुगंध येतोय. तर भूक लागली, पहिले पूजा करून घेते. सगळं आमचं झालेलं आहे आता. आणि जी काही जेवण बनवताना भांडी निघाली तीसुद्धा मी आत्ताच घासून घेतली, ओले आहेत हात. आणि मग तुमच्याशी इकडे वड्या ठेवल्या, तिकडे मोदक ठेवलेले आणि मग भांडी घासून घेतली. अशी सगळी कामं करत असते. हे आलेले आहेत, ह्यांनी श्रावणीला यांनी श्रियाला घेतले आणि मोदक बनवायला श्रावणीने मदत केली, 2 मोदक तिने बनवले. तर चला, माझं सगळं रेडी आहे, आता नैवेद्य काढते आणि मग पूजा करतो, देवाला नैवेद्य दाखवतो. आणि आम्ही सुद्धा उपवास सोडतो, ह्यांचा आणि माझा आमचा दोघांचा उपवास असतो. आणि काही सांगू.
आणि अशा प्रकारे वड्या पूर्ण तळून घेतल्या, छान खरपूस केलेल्या आणि खूप टेस्टी झालेल्या वड्या. त्याचबरोबर आता मोदक आहेत छान उकडलेले आहेत, तसेच ठेवलेले मी, आता ते काढून घेऊया. हे मोदक फक्त 10 मिनटंच उकडायचे, जास्त उकडायचे नाही. आणि स्टार्टिंगला फास्ट गॅस ठेवायचा, नंतर बारीक गॅसवर 10 मिनटं उकडून घ्यायचे. आता हे आपल्या पातोळ्यासुद्धा छान उकडून झालेले आहेत, त्यांनासुद्धा एका छान डिशमध्ये काढून घेते. हे नैवेद्यासाठी मोदक काढलेत आणि पातोळ्यासुद्धा नैवेद्यासाठी मी काढून घेते इथे केळीच्या पानाच्या डिशमध्ये छान. तर असं काही नैवेद्य मी काढलेला आहे आणि सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता, आणि तितक्यात टेस्टी.
पापा की परी तसा पापा का परा आणि तिकडे परी. कुठे पापा का परा? त्याला तो मला दाखवते. कसं दाखवते? भाती कशी बनवली आहे, कशी खाणार शिव भाती? दाखव कशी. आता मी गणूबापाची पूजा करतो, त्यासाठी ना इथे मी ही फुलं आणि हा फेवरेट माझा माळ आहे ती ठेवलेली आहे. ह्यांनी बाहेर वगैरे हार घालून घेतलेला आहे. इथे आता फक्त करतो आम्ही पूजा, पंचोपचार पूजा तशी मी केलेली आहे. आता फक्त पंचोपचार पूजा आणि नैवेद्य आणि आरती. मोदकावर दुर्वा ठेवलेला आहे आणि पूजेची साहित्य घेतलेली आहे आणि श्रियाल पूजा करणार आहे आमचा बाप्पा मोरया. हा उठलाय आता आणि चिडचिड करतो, त्याला बरं नाही ॲक्च्युली, त्यामुळे तर त्याला घेऊन आम्हाला पूजा करायची. चला.
तर श्रियाल चिडचिड करत होता, पण पूजा करताना त्याला किती मजा आलेली ती तुम्हाला दिसेलच. गणपती बाप्पाची छान अशी पंचोपचार पूजा करून घेतलं. गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप, नैवेद्य दाखवलं आणि सिंपल आज पूजा केलेली आहे. गणूबाप्पा सुंदर दिसत आहे आणि तितकंच क्यूटसुद्धा दिसत आहे. तर छान असं गणपती बाप्पाला फूल वाहिलेलं आहे. आणि श्रियाल बघा इथे कसा देवाची पूजा करतो, स्वतःला टिकल्या लावतो, फूल वाहतो आणि त्याची वेगळीच काहीतरी पूजा चालू असते आणि त्याला आवडतं हे करायला. आणि त्यानंतर ना देवाला आता नैवेद्य दाखवून घेतलं मी मोदकांचं. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करायची असते. पहिले देवाला कोणतंही फळांचं कोणतंही साधं नैवेद्य दाखवायचं किंवा जेवणाचं नैवेद्य पूर्ण दाखवून घ्यायचं आणि मग आरती करायची. आरतीसुद्धा छान फुलांनी सजवायची, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा घालायच्या आणि मग आरती करायची. इथे श्रियाल किती आवडीने घंटा वाजवत आहे तुम्ही बघू शकता. त्याला फार आवडतं पूजा वगैरे करायला. आणि त्यानंतर छान गणूबाप्पाची आरती आणि आम्ही 5 आरत्या आमच्या फिक्स आहेत, त्या आम्ही बोलतोच नेहमीच. गणूबाप्पाची, मग पार्वती माता म्हणजेच देवीची आरती, शंकराची आरती, त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती आणि विठोबा रखुमाईची आरती. आणि गुरुवार असेल तर दत्तगुरूंची आणि स्वामी समर्थांची. तर स्वामी समर्थांच्या आरतीनेच सांगता होते आमची. तर अशा प्रकारे
जय सद्गुरु स्वामी समर्थ जाणीसी मनाचे सर.
त्यानंतर कर्पूर आरती केली आणि मग देवाला नैवेद्य इथे वाढलेला आहे जेवणाचा. तर वरण भातावर आणि पातोळीवर छान तुपाची धार सोडलेली आहे आणि मग हा नैवेद्य देवाला दाखवलेला आहे. तर आजचा नैवेद्य, आरती, पूजा आणि आमचा उपवास सोडण्याचा कार्यक्रम. त्यानंतर आज बाहेर गेलेलो थोडंसं राऊंड मारायला, कारण का हे घरीच राहिले उशीर झाल्यामुळे, मग आम्हाला बाहेर घेऊन गेलेले. आणि बाहेर जाताना आम्ही बघितले इथे गणपती बाप्पा छान असे. तर आजचा हा ब्लॉग इथपर्यंतच. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.